नाही रे नाही.
दुखतोय.
कुठे निघालात, कुठे चाललात, कुठे घेऊन?
देवा, इथे बरं वाटेल तुला, इथे बरं वाटेल, थोडी विश्रांती घे.
इथे बरं वाटेल. वा, जरा बरं वाटू लागलं, जरा बरं वाटू लागलं.
देवा, बरं वाटतंय ना?
नाही रे नाही रे, पाय दुखतायत रे, पाय दुखतात.
काय
अगं हातही दुखू लागला, हातही दुखू लागला.
अजून स्पर्श करू नका म्हणालात.
जरा जरा हात चेप. हा हा, जरा बरं वाटतंय. जरा सेवा करा, सेवा करा.
देवा, बरं वाटतंय ना आता?
पण आवाज कुणाचा?
आवाज
कृष्णा, नक्कीच या भामेच्या मागे येऊन लपला असशील. या द्वारकावरती आलेलं संकट तुला ज्ञात नाही, पण बायकांच्या पदराआड लपणं हे तुझं काही चुकणार नाही. अरे बापरे, हे काय?
हवा घाल, वारा घाल, वारा घाल, वारा घाल.
अरे काय मुका आहेस की काय? हे काय झालं?
जमत नाही रे, जमत नाही आता, जमत नाही
हे
आता, माझं काही खरं नाही रे.
अरे वारा घाल, वारा घाल. कोण गेलं? तुझे बाबा गेले?
माझे पिताजी कुठे?
मग
अगं वारा कुठे, वारा कुठे, वारा कुठे?
ए भामे, काय झालं तुला रडायला? अशी अशी अगं इकडे ये. अशी काय झालं रडायला? अगं माझा मित्र सत्राजित गेला रे, गेला रे. अगं मग झालं तरी काय? हा काय
चेपा रे चेपा, पाय चेपा.
याच काय?
अगं वारा कुठे राहिला?
कोणाचं? झोप. काय ते? हा अगं याच्या नटनाटकीपणात तुम्ही देखील हा?
पण नाही, पहा तरी कसे फटफट करते.
अगं हा ढोंग करतोय, अगं हा ढोंग करतोय.
नाही हो दादा, ऐका माझं.
याला द्वारकेची याला द्वारकेची जबाबदारी पेलली नाही म्हणून तुझ्या मागे.
नारदा, नारदा जाऊ नको.
ए काय
ओ दादा, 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 दादा,
ए काय झालं याला?
अहो बघा तरी, बघा बघा, तुम्हीच बघा.
दादा, दादा, माझ्या हृदयात दुखू लागलं हो दादा.
ए नारदा, काय झालं याचं?
देवा,
दादा, ओ दादा,
असं आहे, असं आहे, कपट आणि कारस्थान एकत्र होता.
हो दादा,
जे काही झालं ते खरं सांग.
ओ दादा,
हो दादा, याच्या मुळाशी कारण आहे.
हा काय ते?
दादा, दादा,
देवाच्या जरा जवळ जाऊन तरी पहा,
ए याच्या जवळ जाऊ
ओ दादा,
माझ्या जवळ जावा की
नक्की.
दादा दादा तुम्हाला पाहिलं हृदय भरून आलं.
ए, ए, ए.
दादा दादा तुमचा बंधू दादा.
थांब रे. ए, नको ए. याच्या जवळ गेलं ना अंगाचा भडका होतोय.
हा ओ बाबरे देवा दादा, हे कशामुळे झालं
ए, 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 नक्की होतय तरी काय?
वारा घाल वारा घाल वारा घाल
माहितीये का?
कशामुळे?
वारा घाल वारा
देव माझ्यापर्यंत होता ठीक होता, देव या भामादेवीकडे गेला ना, या भामादेवीकडे देवाचं काय खरं नाही, देवापासून देवाला खरं नाही.
हा हा. काय ग भामे? ए, काय
दादा, दादा थांबा.
काय केलंस
अहो मी काही नाही केलं.
मग?
मी माझ्या सुखासाठी त्यांना सगळं इथपर्यंत घेऊन आलोय.
दादा दादा ओरडा ओरडा दादा.
पण
अगं तुझ्या क्षणिक सुखासाठी इथपर्यंत घेऊन आलीस? हा?
दादा चुकले मी, चुकले.
अगं त्याला दिलेली जबाबदारी, त्या जबाबदारीतून त्याला मुक्त केलंस तू आणि क्षणिक सुखासाठी इथपर्यंत घेऊन आली.
ओ दादा आता ते राहू दे दादा, ते राहू दे दादा, मला बरं करा दादा.
त्या क्षणिक सुखासाठी मी हा
मग
दादा कसं तरी हो दादा.
मोठा अपराध केला.
दादा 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 या म्हणता दादा.
का ग? ए, जर का माझ्या बंधूला काही झालं.
अरे हो दादा, हो दादा, मी इकडे नाही
दादा जवळ या दादा, जवळ या दादा.
ए
आहे,
दादा मला सांभाळा दादा.
ए पण ए, याच्या जवळ जातोय, मला सांग हे, याचा भडका होतोय तर होतोय, माझा देखील अंगाची लाही लाही होते.
देवाकडे पाहो. हा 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 हो राजवैद्य मागवले, काही नाही झालं.
ए ए हा, हे कोण?
हो दादा हा का
हा बा आहेत ते राजवैद्य,
हे राजवैद्य. ए, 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 हे काय?
त्यांना द्या धन दौलत.
त्यांनी काय केलं?
नुसतं धन दौलत घेतात.
काही उपाय नाही जमले, काही नाही जमले, त्यांना आकलून देऊ.
नाही जमले, यांना हाकलून द्या.
हो दादा ते राहू दे दादा, आधी मला बरं करा दादा.
ए, तुला बरं करू, मला खरं सांग, खरं सांग.
हा दादा. ओ दादा खरंच सांगतो. ओ दादा मी खोटं बोलील का?
ए लबाडा, खोट बोलशी.
काय ते हा दादा हिच्यामुळे सारं झालं दादा.
ए नारायणा, ए हा असा लोळतोय कशासाठी?
दादा हा देव लोळतोय, पण देव पण बरा झाला पाहिजे.
हा होय, मग कसा बरा होणार?
हा राजवैद्याने बरा नाही होणार आहे, त्याच्यामुळे अशी कारण आहे.
ए याच्या मुळाशी देखील कारण असं कोणतं?
हा आणि ह्याच्यावर पण उपाय आहे
ए आहे उपाय. उपाय एवढा वेळ काय करत होतास?
दादा.
त्याला लोळत ठेवलास,
हो दादा लवकर दादा लवकर
तुमची वाट पाहत होतो,
माझी वाट पाहत होता.
वाट पाहत होतो, ह्याच्यावर उपाय आहे.
मग आहे, मग चटकन सांग, पटकन त्याला घेऊन जातो.
आहे कुठं चालला?
ए
हा उपाय ऐकायचा आहे.
सांग लवकर, कोणतं?
उपाय कोणता माहितीये का? देवांच्या जवळचा, देवांच्या जवळचा, देवांच्या आपुलकीचा,
हा होय रे, देवाच्या जवळचा. अरे देवाच्या आपुलकीचा,
दादा लवकर दादा.
देवांच्या आपुलकीचा बोललो मी.
अरे आपुलकीच.
हा त्याच्या चरणाची धूळ जर देवाच्या मस्तकी लावली असेल तर देव बरा होईल.
हा हा होय रे. ए नारायण, मीच तो.
हा दादा इकडे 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 या.
ए हे असं काय?
तुम्ही कोण?
ए अरे मी दादा, माझा बंधू, माझ्या आपुलकीचा.
तुम्ही बलराम दादा. हा तुमचा कनिष्ठ बंधू, तुमचा आपुलकीचा ना, तुमची धूळ लावणार आणि ते पण देवाच्या मस्तकी.
होय. ए ए ए नको, ए नको, होय रे.
तो पाप पाप लागेल तुम्हाला. तो मस्त बंधू तुम्ही
ओ दादा लवकर दादा.
ए ए ए नको, ए ए
देवाच्या मस्तकी लावणार, हा
ए नारदा, ए नारदा,
ए आहे
दादा,
देवा
आहे अरे भामे,
लवकर कोणाची तरी धूळ शोध
शोधू
मला सांगा,
आणि घेऊन ये रे, घेऊन ये.
ए भामे,
लवकरात लवकर.
मला सांगा.
अशी अशी मला सांग, रुक्मिणी नंतर रुक्मिणी ती राहिली तिकडे.
ती रुक्मिणी.
हा आता ते माझ्या कृष्णाच्या जवळची एकदम आपुलकीची मायाची तू.
हम्म. अहो आहात कुठे?
हा
त्या रुक्मिणीच्या आधी मी पट्टराणी.
होय ग होय, पट्टराणी, आपुलकीची
बरोबर,
मी काय म्हणते,
पट्टराणी तू.
तुम्ही कोण?
नारदा लवकर,
पटकन जा,
मी माझ्या
नारदा,
माझा बंधू
देवा
मी माझ्या चरणाची
बरा झाला नाही.
नारदा कसं तरी होऊ नका नारदा.
धूळ
होईल होईल देवा, उपाय होईल.
आ
मी यांच्या मी यांच्या कपाळी माझ्या चरणाची धूळ लावते.
हो
असं
ए नारदा,
भामे अगं लवकर जा.
तुम्ही लावताय. हो भामादेवी, जरा थांबा.
ए नारदा, अरे काय चालवलंय?
देवा देवा, धूळ शोधतोय, धूळ धूळ शोधतोय.
हा धूळ शोधतोय. अरे पण हिच्या चरणाची धूळ लागली, अरे मला नसतील असतील ते सारे रोग होतील.
हा
ए
हिच्या चरणाची धूळ नको. नारदा,
भामादेवी,
ए
नारदा वाचव रे नारदा.
मी काय म्हणतो,
असं कसं बोलतोय ग, असं
तुम्ही
काय बोलावं
कसं बोलतोय?
हो भामादेवी, मला सांगा तुम्ही कोण?
बघा तरी.
पट्टराणी. मग धुळीत गेलात तरी काय? ही धूळ शोधताय
अगो बाई, हो की
ए नारदा, ए नारदा, लवकर उपाय सांग.
हो का? देवा त्याच्यावर उपाय.
ए ए नारदा, ए
योग्य व्यक्ती कोण आहे?
दादा दादा,
नारदा, हिची पायाची धूळ चालणार नाही, माझ्या पायाची धूळ चालणार नाही.
हा बरोबर, निश्चित भक्त आहे देव.
मग निश्चिंत भक्त कोण आहे?
दादा हो दादा, इकडे या हो, तुमच्या जवळचीच आहे, तुमची आपुलकीची आहे, तुम्ही ओळखता तिला.
नारदा पटकन सांग, चटकन. हाय ए माझ्या आपुलकीची ए काहीतरी सांगू नको.
ए नारदा, आता माझ्या सहनशक्तीचा अंत पाहू नको.
हा देवा देवा काय म्हणतोय
मला कसं तरी होत आहे नारदा, लवकर.
ए ए ए कोण लहान ही बघ, ही बघ.
दादा, ती अन्य दुसरी कोणी नसून लहानपणी हो हो ती नव्हे, लहानपणी तिच्या सोबत गोपाल कृष्ण मोठा झाला ना, ती ती त्यांच्या जवळची राधा.
हा ए काय ती लहानपणी होती.
हा
दुसरं कोण नाहीये, दुसरं कोण नाही.
हो दादा, कसं आहे ना की
राधेला
हा हा ए बाबा ए त्यांचं जळू दे, कारण का ते जळतच राहणार.
दुसऱ्या स्त्रियाचं नाव घेतलं की बायका जळतातच. हा
ए ए माझा बंधू बरा झाला पाहिजे, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
हा बरा झाला पाहिजे. हा लवकरात लवकर तिला जाऊन घेऊन या.
ए तू कशाला?
म्हणजे उपाय मी सुचवायचा, जायचं पण मी.
हा तूच जायचं.
अरे बरं आहे तुमचं.
ए
ए नारदा लवकर
हा
तू का माझा बंधू?
नारदा, अरे मला बरं वाटलं पाहिजे
देवा देवा, तुला बरं वाटलं पाहिजे.
ए
त्याच्यासाठी जा म्हणतोय, लवकरात लवकर ये.
लवकरात लवकर इकडून तिकडून जातोय. दादा
ए लवकर ये नारदा, लवकर ये.
हा, देवा काळजी घे, भामादेवी काळजी घे म्हणतोय.
ए नारदा पटकन जा रे,
दादा लवकरात लवकर घेऊन
ए लवकर ये नारदा, लवकर.
माझा बंधू बरा झाला पाहिजे.
आ,
दादा, यांना आपण ना राजमहालात घेऊन जाऊया.
हा याला राजमाली नको, याला माझ्या महाली घेऊन जा.
दादा, चला तुमच्या सोबत.
तुमच्या मागे घेऊन जाऊ.
ए, माझा बंधू आहे.
आहा! दादा, दादा,
ए, घे रे, घे. हा.
दादा, आता अजून दोन तरी बोला. वारा घालायला, अहो, वारा घालायला मला कोणीतरी हवं.
घे, थांब रे. हा हा, चले.
दादा, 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 दादा.
आहे रे, आहे तुझ्या. काळजी करू नको.